वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले मोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
बाहेरच्यांशी लढणं सोपं असतं ग, पण घरच्यांशी मला असं वाटू लागलं ना की
की काय?
आपली पहिली सलोनीच ठीक होती.
काहीतरी वाईट बातमी येणार आहे.
नाही सायली, काही वाईट बातमी येणार नाही आहे. Trust me. हे बघ सायली, सगळं ठीक होईल. मी आहे ना तुझ्याबरोबर.
प्रारब्ध म्हणून काही गोष्टी माणसाला भोगाव्या लागतात आणि आपण यात न पडणंच योग्य.
अगं पण आई.
नाही केतन, अजिबात नाही. तू याच्यात पडायचं नाहीस. अरे ही त्यांची परीक्षा आहे आणि त्या जर यात खऱ्याखुऱ्या उतरल्या ना तर पुढे मग मोठं चॅलेंज आलं तरी त्या चॅलेंजला पुरून उरतील.
तुम्ही दोघी अजून जाग्या झोपला नाहीत?
तुला काय झोप लागत नाही वाटतं? हम्म?
अंधार अंगावर आलाय, विचारांचं ओझं सहनच होत नाही.
तुला कसलं ओझं ग?
जे टेन्शन तुम्हाला आहे ते मलाही आहे आणि मला माझेही विचार आहेत.
चांगलंय.
सायली, सलोनी, अगं मगाशी जेवताना विचारायचं राहिलं, क्लासमध्ये कसं वाटलं?
मस्त, ते दोन तास ना अगदी छान गेले. क्लास संपल्यावर नाईलाजाने निघावं लागलं.
नाईलाज का? बरं आहे, पण खरं तर माझं चुकलं अगं. क्लासमध्ये तुला मी घातलं पाहिजे होतं, पण एनिवे काकींनी केलं, ठीक आहे.
काकीनी मला ॲडमिशन घेऊन दिलं म्हणून तुला राग आलाय का?
अगं राग का येईल? जे मला जमलं नाही ते काम तिने केलं.
नक्की ना?
नक्की ना त्याचा अर्थ काय?
सायली प्लीज.
ती तुझ्यावर संशय घेऊच कशी शकते?
हिचा ना माझ्याविषयी आणि काकीविषयी बराच गैरसमज आहे. तो का आहे, कशासाठी आहे तेच मला कळत नाही. हां, काल माझ्या हातून एक चूक झाली. आम्ही बागेत गेलो होतो त्यावेळी मी वैतागून थोडं जास्त बोलली, त्याबद्दल सॉरी.
सॉरी म्हटलं की सगळं संपलं ना?
सायली लहान आहे ती, चुकून बोलली असेल काहीतरी.
जाऊ दे ना, नकोच तो विषय, मी बाहेर जाते.
थांब सायली, आपण बहिणी आहोत, वैरिणी नाही. अगं आपल्यात वाद भांडणं होऊ शकतात, पण फूट पडता कामा नये. काय झालं सांग बघू.
मी सांगते,
आपल्या दोघांमधली गोष्ट आपण दोघी मिळूनच सॉल्व्ह करू, दीदीला त्रास नको उगाच.
हे बघा, मला त्रास वगैरे काही होत नाहीये, पण जर तुम्ही मला सांगितलं नाहीत ना तर त्याचा त्रास होईल. आता सांगाल का? दोघी एकमेकींकडे असं बघत राहू नका. सलोनी, तू बोललीयस ना, मग आता तूच सांग.
काल मी जरा अतिच बोलले तेव्हा मला कळलं नाही, पण नंतर काकीनी मला माझी चूक दाखवून दिली.
काकीनी, हे काकी प्रकरण ना,
माझी ना हिला हात जोडून विनंती आहे, मला आत्ता कुठे जग दिसू लागलंय. ते खूप भेसूर आहे असं दिसतंय, तरी अजून जग नावाच्या क्षेत्रात मी पाऊल ठेवलेलं नाहीये. आता क्लासमुळे ते सुरू होईल, पण जिथून माझ्या या विश्वाची सुरुवात होते ना तिथे मला खूप हेवे दावे दिसतायत. मला त्याचं वाईट वाटतंय. जे एवढ्याशा माणसात एवढं, तेव्हा बाहेर केवढं असेल.
प्रत्येकाला वाटतं आपल्या भोवती चांगली माणसं हवीत, मलाही वाटतं.
मी वाईट आहे, मी जातेच इथून.
बघितलं, बोलायला लागलं की विषय कुठल्या कुठे वळतो.
अगं मग इथे बसून आम्हाला दोष आणि त्या काकीचा उदो उदो ऐकायचा आहे का आम्ही?
मी कोणालाही दोष देत नाहीये.
त्या दिवशी तू बागेत जे काय बोललीस ते विसरली असशील, पण मी नाही विसरली. तुझा एक ना एक शब्द आठवतोय मला.
सायली, मला वाटतं ना ह्या सगळ्यापेक्षा तुला काळजी करायला हवी ती तुझ्या हरवलेल्या बहिणीची.
माझी बहीण? ती तुझी कोणीच नाहीये का?
आहे ना, म्हणायला चार बहिणींपैकी एक, पण ती माझ्या वाट्याला किती आली?
अगं ती आपल्यासाठी बाहेर राहत होती, आपल्यावर होणारा खर्च भागवण्यासाठी ते सगळं करत होती. तुझ्या ऑपरेशनचा बहुतेक खर्च तिनेच केलाय.
हे तुम्ही मला कितींदा ऐकवणार आहात?
अगं
तेव्हा मला अक्कल नव्हती, आता तशी वेळ येणार नाही. आणि एक सांगू, मी माझ्यावर होणारा खर्च ना आता लिहू लागले. एक ना एक पैसा परत करेन मी.
अगं कशी बोलतीयस सलोनी तू?
खरं तेच सांगते मी, व्याजासकट परतफेड करायचं ठरवलंय मी. आणि मी मस्करी करत नाही. फक्त व्याजाची रक्कम काय दराने ठरवायची ना तेवढंच ठरवायचं बाकी.
या सगळ्या हिशोबात आमच्या प्रेमाची काही परतफेड आहे का?
ते कधी दिसलंच नाही.
सलोनी, तू हे सायलीला बोललीस? तू
मी म्हणाले ना, मी वैतागले की काहीही बोलते. मला तसं बोलायला नको होतं, सॉरी, माझं चुकलं.
तू हे सायलीला बोललीस? तू?
मी म्हणाले ना, मी वैतागले की काहीही बोलते. मला तसं बोलायला नको होतं, सॉरी, माझं चुकलं. पण तसं नाहीये ग. आता हेच घे ना, मलाही झोप येत नव्हती म्हणून मी इथे आले ना.
दीदी तरी मी हिला केवढं समजावत होते, पण ही ऐकत.
शांत शांत राहा सलोनी. मी सायलीला त्या दिवशी बजावलं होतं, आज तुझ्यासमोर पुन्हा सांगते. सायली, सलोनीला उपदेश वाटेल असं तिच्यासमोर काहीही बोलायचं नाही, तिला सांगायचं नाही. अगं एका अर्थी ती बरोबर बोलली, तिला डोळे आहेत, कान आहेत. अगं आता विचार करायला मेंदूही शाबूत आहे. अगं तिची मतं तिलाच ठरवू देत ना. जर ती मतं बरोबर असतील तर चांगलंच आहे.
आणि जर ती चुकीची असतील ना तर काळ या सगळ्यावर उपाय आहेच.
तुलाही काकी चुकीची वाटते का दीदी?
नाही, मला कोणीच चुकीचं वाटत नाही. अगं प्रत्येकाची विचार करायची, वागण्याची पद्धत वेगळी असते. अगं जिथे एका हाताची बोटं सारखी नसतात तिथे दोन व्यक्ती सारख्या कशा असतील? अगं विचारातला हा फरकच वाद निर्माण करतो. अगं प्रत्येकाला वाटतं की आपणच बरोबर, पण थोडं दुसऱ्याच्या नजरेने बघितलं ना तर हा गोंधळ होत नाही.
दीदी, तुला जमतो असा विचार करायला?
पूर्णपणे नाही, कधी कधी मीही वैतागते.
तू तर एवढी विचारी आहेस तरी.
अगं दुसऱ्यांच्या डोळ्यावरचा चष्मा सतत आपल्या डोळ्यावर घालून नाही ना फिरू शकत. अगं नंतर गरगरायला तरी होतं, नाहीतर आपले अंदाज तरी चुकतात.
चांगलं समजावतेस, लक्षात ठेवीन हे मी. दुसऱ्याचा चष्मा <laughs> आवडलं मला. सॉरी सायली, माफ कर.
काकीच्या सांगण्यावरून.
सायली,
डोंट वरी दीदी.
एक मिनिट, तू काय म्हणालीस?
दीदी
नाही नाही, त्याच्या आधी.
डोंट वरी.
अरे वा, मी मगापासून माग करते हा, तुझ्या बोलण्यामध्ये बऱ्यापैकी इंग्लिश शब्द यायला लागलेत आता. म्हणजे एका दिवसात एवढा फरक?
नाही ते काकीनी.
हे बघ, असं आहे हे.
सॉरी, काकीचं नाव यापुढे तुमच्या समोर कधी घेणार नाही.
हे बघ, तू असं नको करूस. तुझी मतं ना तू बिंदास्त बोल, मनात काहीही ठेवू नकोस. बाळा, तुझ्या डोक्यावरची पट्टी जरी निघाली असेल ना तरी व्रण अजून गेलेला नाही. आतली जखम पूर्णपणे भरलेली नसेल. अगं विचार मनात दडपून स्वतःवर ताण करून घेऊ नकोस. तसं करायला ना डॉक्टरनी मनाई केली आहे. बरं, तू तू औषधं घेतलीस का?
घेतली.
तुमच्या दोघींशी बोलून खूप बरं वाटलं. एक तेवढी ती नाही, कुठे असेल? देवा, रक्षण कर रे तिचं.
देवा, रक्षण कर तिचं.
तू नको विचार करू सायली.
ह्या बाबतीत ना मला तुमच्या दोघींचीही काळजी वाटते. म्हणजे एक माणूस घरात नाही ह्याचं वाईटही वाटतंय, पण ते तुमच्या इतकं नाही.
वाईट वाटून घेऊ नका, पण माझी तिच्याशी एवढी अटॅचमेंट तयार नव्हती झाली.
मी समजू शकते. तुझ्या ब्रिलियंट डोक्यात काही आयडिया येते का ग? तिला शोधण्यासाठी काय करता येईल?
खरं सांगू?
वाईट विचार असतील तर नको.
नाही नाही, पण मला वाटतं ना की तुम्ही मीडियात ही बातमी द्यावी. खरं तर तुम्ही खूप उशीर केलाय. बदनामी होईल म्हणून घाबरताय का? पण बदनामीपेक्षा आपलं माणूस मिळणं महत्त्वाचं नाहीये का?
दीदी ही बरोबर बोलतेय, आपण खरंच खूप उशीर केलाय.
हम्म, आता मलाही असंच वाटू लागलंय.
अगं केतनची आई तर मला तेव्हाच म्हणाली होती, केतन आज फोटो न्यायला सुद्धा आला होता, पण बोलता बोलता राहून गेलं.
अगं उद्या तू नेऊन दे, त्यांच्या चांगल्या ओळखी आहेत. बिचारा केतन तो स्वतः आलेला.
आणि महत्वाचं म्हणजे तो हिला भेटायला आला होता.
मला
काल तू नाही का म्हणाली होतीस की बोलताना आमने सामने बोललेलं चांगलं, भाव आणि भावना दोन्ही कळतात म्हणून?
सलोनी ग्रेट आहेस तू. नाही म्हणजे मला डॉक्टर म्हणालेले की तुझं ब्रेन सॉलिड चालतं, पण एवढं चालत असेल असं वाटलं नव्हतं मला.
त्या सगळ्याबद्दल मी सॉरी म्हटलं ना, मला ना हे सततचे टोमणे नाही आवडत, मग मी वैतागते.
ठीक ठीक आहे ठीक आहे, राहिलं.
बरं दीदी, केतनला सुद्धा बोलावलं होतं चौकशीसाठी पोलिसांनी.
केतनला हे पोलीस म्हणजे ना त्रास तर नाही ना दिला त्याला?
नाही, नॉर्मलच बोलणं झालं. बरं, हर्षदाकडे सुद्धा काहीतरी प्रॉब्लेम झालाय.
प्रॉब्लेम प्रॉब्लेम म्हटलं ना की छातीत धस्स होतं.
अगं मेजर काही नाही आहे, अण्णा आले होते मुंबईत, त्यांचं काहीतरी काम होतं.
पाल्लाळ लावू नकोस, काय झालं ते सांग.
हिमांशूच्या पोटात दुखायला लागलं होतं म्हणून तिने त्यांना लगेच बोलवून घेतलं.
उश, मला वाटलं काय झालं आणि काय नाही. आता कसं आहे हिमांशू?
मला नाही माहीत ग.
अगं तू करायचंस ना तिला फोन, नाहीतर त्याला फोन करून विचारायचं.
तुला वाटतं का की मला हे सगळं सुचू शकतं? आधीच घरातलं काही कमी आहे का की मी लोकांची विचारपूस करायला जाईन?
ओके ओके बाबा, चला रात्र खूप झाली, झोपूया आपण आता.
मी थोडा वेळ अशीच बसून राहणार आहे.
बरं सलोनी बाळ, जा तू झोप चल.
तू नाही झोपणार?
माझं हे बाळही अस्वस्थ आहे ना, म्हणून पाच मिनिटं तिच्याबरोबर थांबते. हं?
ओके, पण लवकर झोपा. थकलेलं शरीर अंथरुणावर टाकलं ना की निद्रादेवी आपोआप आपली किमया दाखवते.
ए बाई, तू सुपर फास्ट आहेस ना हे माहिती आहे, पण हे अशा वेळेस तरी नॉर्मल बोल. निद्रा देवी वगैरे काय? हा,
ठीक आहे, good night.
Good night.
Good night.
दीदी खरंच सलोनी आधी होती तीच चांगली होती ना? दीदी तू पण झोप आता जा.
झोप तर यायला हवी ना. बोलताना आपण बोलतो ग निद्रादेवी वगैरे, पण अतिविचार निद्रानाशही करतात.
दीदी एक विचारू?
विचार पण.
चांगलं वाईट तू ठरव, उत्तरं द्यायलाच हवीत अशी काही जबरदस्ती नाही. आज तू गिरीशचा विषय काढला होतास, मामाला फोन करायला नाही म्हणालीस. तुझ्या ड्रेसिंग टेबलवर मी एक पुडकं बघितलं, कागदाचे अनेक तुकडे होते त्यात. आज तू गिरीशचा विषय काढला होतास, मामाला फोन करायला नाही म्हणालीस. तुझ्या ड्रेसिंग टेबलवर मी एक पुडकं बघितलं, कागदाचे अनेक तुकडे होते त्यात. काही गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या कुस्करलेल्या.
चल मी झोपायला जाते. पण लपवायचं तरी का आणि कशासाठी ना? गिरीशचा दुसरा भाऊ आहे हरीश, तो गिरीशच्या या जुन्या आठवणी घेऊन आला होता.
तुम्हाला एक सूचना करायची होती.
करा.
इथून पुढे माझ्या भावाला फोन करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याचं फॅमिली लाईफ डिस्टर्ब होईल. ही विनंती आहे, धमकी द्यायला लावू नका.
म्हणून तू अस्वस्थ होतीस, मरणाच्या गोष्टी करायला लागलेलीस.
अगं तेवढंच नाही ग, ते इन्स्पेक्टरचाही तेवढ्यात फोन आला. तसं दिवसातून तो दोन तीन वेळा तरी फोन करतोच, त्याचं काम चालू आहेच. पण तो नेमका हरीश समोर असताना तो फोन आला.
काही प्रॉब्लेम आहे का?
तुमचं काम झालंय ना, तुम्ही जाऊ शकता.
हे बघा मॅडम,
तुम्हाला काय सांगितलं मी कळत नाहीये का? तुमचं काम झालंय, तुम्ही निघू शकता असं सांगितलंय ना मी.
Madam please.
Surekha, Surekha काय झालं? का ओरडली इतक्या जोरात? आणि हे कोण?
मी हरीश देसाई.
पत्रकार आहे. यांचा काही प्रॉब्लेम झाल्याचं कळलं म्हणून थांबलो.
पेपरात देण्या इतपत असं काय घडलेलं नाहीये.
अहो नाही कसं म्हणताय, आत्ताच त्या कॉलवर बोलताना मी ऐकलं.
मिस्टर हरीश, तुम्ही तुमचं काम केलंयत ना, मग निघा.
हे बघा मॅडम, मगाशी मी बोलत होतो ते कोणाचा तरी भाऊ म्हणून, आणि आता मी बोलतोय ते एक पत्रकार म्हणून.
म्हणे काय तर मी पत्रकार आहे म्हणे.
अगं मग घ्यायचीस ना त्याची मदत.
नाही, आता गिरीशच्या ओळखीचा वाराही माझ्या बाजूनी फिरकू नये. केतनच्या आईला फोटो नेऊन दे, त्या मदत करते. नाहीतर तो चव्हाण इन्स्पेक्टर तो करेल हे काम.
नाही दीदी,
अगं पण सिया.
वाईट विचार करायचा सुद्धा नाही आता. केतन म्हणालाय पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवला ना तर त्याची खूप मदत होते. केतनच्या आईचे कोणीतरी गुरु आहेत, मी त्यांनाही जाऊन भेटेन. सिया दीदी सुखरूपच असणार आणि ती सुखरूपच घरी येणार आहे. चल आपण झोपू. चांगले विचार करत पडू म्हणजे चांगली झोप लागेल.
सलोनी, बाळ सलोनी, सलोनी कुठं उलटली कुणास ठाऊक. सलोनी,
आले आले.
आवाज बाहेरून आला. महाराणी एकतर उशिरा उठली, मला मेलीला परत चहा करावा लागला. वाढवा वाढवा. हम्म, पण करायलाच हवं, खास करून हिचं काम तर करायलाच हवं. तिच्या या गरीब बिचाऱ्या काकूची तीच तर ढाल आहे. अगं ये की महामाये.
काय?
अगं बाळा सलोनी, चहा घे. चहा थंड होण्याच्या आधी घे. घे रे चहा. रात्री बहिणी बहिणी बाहेर गुटुरगु करत उभ्या होत्या. ऐकावंसं वाटलं पण मोह टाळला. उगा दुधात मिठाचा कडा नको. छ्या, हे असलं चांगुल पण नाही झेपत. काय बोलणं झालं सांग तरी. बोल की भवानी बोल. विचारू शकत नाही, कसं विचारू?
सुरेखा दीदीने ते काय जाळलं? कसलं पुडकं होतं ते. डायरेक्ट विचारणंही अवघड वाटतं.
सिया स्वभावाला कशी आहे ग?
अतिशय उर्मट, सालस, अतिशय गोड स्वभाव. आणि काय ग, तू तिला सिया काय म्हणतेस? सिया दिदी म्हणायचं. मोठी बहीण आहे ना तुझी?
एक वाईट बातमी आहे.
अरे आज इतकी महत्वाची इन्फॉर्मेशन देणार आहेस आणि तू काय म्हणजे?
हिमांशू गेला.